महिलांनी चुकूनही करू नयेत ही तीन कामे घरात येईल गरिबी मित्रांनो आज आपण महिलांकडून होणाऱ्या अशा काही चुकांबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येऊ शकते माता लक्ष्मी अशा चुकीच्या कामांमुळे रुष्ट होऊन आपल्या घरातून जाऊ शकते हिंदू धर्मात स्त्रियांना लक्ष्मीचा दर्जा दिला आहे आपल्या घरातील स्त्री ही आपल्या घरातील लक्ष्मी असते आणि जेव्हा अशा लक्ष्मीकडूनच जेव्हा काही चुकीचे कार्य होतात तेव्हा आपल्या घरात गरीबी येणे दारिद्र्य येणे साहजिक आहे चला तर मग आपण त्या चुका कोणत्या आहेत आणि आपण त्या कशा प्रकारे टाळू शकतो ते पाहू मित्रांनो पहिली आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरात जर पैसा येत नसेल किंवा दारिद्र्य असेल तर अशा घरातील स्त्रियांनी किंबहुना घरातील सर्व लोकांनी सूर्य आधी उठावं आपल्या घराची साफसफाई करावी ज्या घरात सूर्योदय झाल्यानंतर घरात साफसफाई होते त्या घरात लक्ष्मी कधीच वास करत नाही दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे घरात सूर्य मावळल्यानंतर झाडू कधीच मारू नये त्यामुळे सुद्धा घरातून लक्ष्मी निघून जाऊ शकते केस विंचरण्यासंबंधित हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की घरात सूर्य मावळल्यानंतर चुकून देखील घरात केस विंचरू नयेत अशा प्रकारची चूक करणाऱ्या महिलांच्या घरात वास्तुदोष निर्माण होतात आणि ह्याच वास्तुदोषांमुळे घराची प्रगती होत नाही अनेक महिलांना सवय असते की सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी स्वयंपाक घरात जातात विनास्नान स्वयंपाकघरात जाऊ नये कारण स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णा वास करत असतात जर तुमच्या घरात पैसे येत नाहीयेत तर अशा वेळी तुम्ही स्नान न करता स्वयंपाकघरात प्रवेश करणं हिंदू धर्मात निषिद्ध मानला आहे आणि त्यामुळे स्नान केल्याशिवाय स्वयंपाक याची काळजी घ्यावी म्हणूनच सर्वात पहिलं सूर्योदयाच्या आधी घराची साफसफाई करावी व नंतर स्नान करून आपल्या घरातील लक्ष्मीची मनोभावे पूजा अर्चना करावी व नंतर स्वयंपाक घरात शिरावे व अन्न पदार्थ बनवावे असे केल्याने घराची बरकत खूप तेजीने होते त्या घरात माता लक्ष्मीचा वास नेहमी राहतो व धनधान्य समृद्धी ऐश्वर हे घरात नेहमी त्यामुळे घरातील स्त्रियांनी देवाला सकाळी नैवेद्य दाखवल्याशिवाय अन्नाचा एक कणही प्राशन करू नये करून पहा तुम्हाला नक्कीच फायदा जाणवेल काही वेळा आपल्या घरातील एखाद्या स्त्रीचा स्वभाव कटकटी असतो किरकिरा असतो तिच्या चेहऱ्यावर नेहमी रागवलेले भाव असतात किंवा तिच्या चेहऱ्यावर चैतन्य नसते अशा घरात माता लक्ष्मीची कृपा नसते अशा घरात नेहमी दारिद्र्य येते महिलांनी आपल्या घरातील झाडू हा नेहमी लपवून ठेवावा घराबाहेरील लोकांची दृष्टी त्याच्यावर पडणार नाही याची काळजी घ्यावी कारण झाडू देखील लक्ष्मी स्वरूप आहे या झाडूवरती जेव्हा शेजाऱ्या पाजाऱ्यांची नजर पडते तेव्हा आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्याच्या घरात जाण्यास वेळ लागत नाही तसेच झाडू आडवा करून ठेवावा उभा करून ठेवू नये लक्ष्मीला चंचल मानले आहे ती एका जागी कधीच थांबत नाही म्हणून झाडू नेहमी लपवून ठेवा व आडवा करून ठेवा रात्र झाल्यानंतर म्हणजेच सूर्य मावळल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत आपल्या घरातून दूध दही किंवा कांदा हे पदार्थ किंवा वस्तू कोणालाही उधार देऊ नये या पदार्थांचा आणि आपल्या बरकतीचा खूप जवळचा संबंध असतो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ